Hindustan सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही, असं म्हणत एकाहत्तर वर्षांच्या एका वकिलाने सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा अयशस्वी प्रयत्न केला आणि भारतीय न्यायव्यवस्थेच्या इतिहासात सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा दिवस एक काळीमा म्हणून नोंदवला गेला. या घटनेने कोर्टात गोंधळ उडाला, देशभरात गदारोळ झाला आणि सर्वत्र नाराजीही पसरली. ही केवळ एक घटना नाही, तर संपूर्ण देशाला हादरवणारा आणि न्यायपालिकेच्या सन्मानाला आव्हान देणारा धक्कादायक प्रकार घडलाय. मात्र या अभूतपूर्व गोंधळातही न्यायमूर्ती गवई यांनी दाखवलेली अखंड शांतता आणि संयम उल्लेखनीय होता. त्यांनी सुनावणी थांबवली नाही आणि कोर्टातील शिस्त कायम ठेवली. या घटनेमुळे एक प्रश्न उपस्थित होतो, तो म्हणजे हे बूट फेकणारे वकील आहेत तरी कोण? त्यांनी सरन्यायाधीशांवर बूट फेकणं योग्य होतं का? एक वकील असूनही त्या वकिलांनी असं कृत्य का केलं? त्याचा त्यांना काडी मात्र पश्चाताप का नाही? जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. काल सोमवारी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी दरम्यान Rakesh Kishore यांनी सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केला. सरन्यायाधीशांच्या खंडपीठासमोर एका खटल्याची सुनावणी सुरू असताना ही घटना घडली. सुदैवाने बूट त्यांच्या खंडपीठापर्यंत पोहोचला नाही. सुरक्षा कर्मचाऱ्यांनी तत्काळ कारवाई करत त्यांना ताब्यात घेतलं आणि नंतर दिल्ली पोलिसांकडे सोपवलं. निघताना वकिलाने ओरडून सांगितलं की हिंदुस्थान सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही. सरन्यायाधीशांनी मात्र शांतता राखत सुनावणी सुरू ठेवली आणि कारवाईऐवजी केवळ चेतावणी देऊन Rakesh Kishore यांना सोडण्याचे आदेश दिले. यामुळे त्यांची सुटका झाली. खरं तर Rakesh Kishore हे दिल्लीतील मयूर विहार येथील रहिवासी आणि सर्वोच्च न्यायालयात बार असोसिएशनचे नोंदणीकृत सदस्य आहेत. त्यांनी दोन हजार नऊ मध्ये दिल्ली बार काउन्सिलिंगमध्ये नोंदणी केली होती. ते अनेक वर्षांपासून सर्वोच्च न्यायालय, शहादरा बार असोसिएशन आणि दिल्ली बार काउन्सिलचे सदस्य आहेत. पोलिसांना त्यांच्याकडून एक चिठ्ठी मिळाली ज्यात लिहिलं होतं की माझा संदेश प्रत्येक सनातनीसाठी आहे, हिंदुस्थान सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही. या चिठ्ठीवरून त्यांच्या कृत्यामागील भावना स्पष्ट होते. चौकशी दरम्यान Rakesh Kishore यांनी सांगितलं की मध्य प्रदेशातील खजुराहो मंदिर संकुलात भगवान विष्णूंची मूर्ती पुन्हा बसवण्याच्या याचिकेवर सरन्यायाधीशांनी केलेल्या टिप्पणीमुळे ते नाराज होते. ते प्रकरण नेमकं कसं होतं तर सोळा सप्टेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाने मध्य प्रदेशातील खजुराहो येथील जावरी मंदिरात भगवान विष्णूच्या सात फूट उंच तुटलेल्या मूर्तीच्या जीर्णोद्धाराची मागणी करणारी याचिका फेटाळून लावली. याचिकाकर्त्याने या निर्णयावर नाराजी व्यक्त केली. त्यांनी म्हटलं की हा निर्णय धार्मिक भावना दुखावतो. न्यायालयाने म्हटलं की मूर्ती तिच्या मूळ स्थितीत राहील, पूजा करू इच्छिणारे भाविक इतर मंदिरांना भेट देऊ शकतात.
दुसरीकडे भगवान विष्णूच्या मूर्तीच्या बदलीबाबतच्या त्यांच्या टिप्पण्यावर सरन्यायाधीश भूषण गवई यांनी स्पष्टीकरण दिलं. त्यांनी म्हटलं की त्यांच्या टिप्पण्या सोशल मीडियावर चुकीच्या पद्धतीने सादर केल्या गेल्या, त्याचेही ऑनलाईन चुकीचे सादरीकरण करण्यात आलं. दरम्यान याचिकाकर्त्याचे वकील संजय नुली यांनी सांगितलं की सरन्यायाधीशांबद्दल सोशल मीडियावर फिरणारे विधान खोटं आहे. या घटनेनंतर पंतप्रधानांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. मोदी म्हणाले, सर्वोच्च न्यायालयात जे घडलं त्याबद्दल प्रत्येक भारतीय नागरिक नाराज आहे. आपल्या समाजात अशा निंदनीय कृत्यांना जागा नाही. ही घटना अतिशय खेदजनक आहे. त्याचबरोबर पंतप्रधानांनी सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या शांततेचं आणि संयमाचं कौतुक केलं. राकेश किशोर यांचं कृत्य अत्यंत निंदनीय आहे. वकील म्हणून त्यांना कायद्याचं महत्त्व माहीत होतं, तरीही त्यांनी असा हिंसक मार्ग निवडला. न्यायालय हे लोकशाहीचं मंदिर आहे आणि अशा कृत्यामुळे न्यायव्यवस्थेच्या प्रतिष्ठेला धक्का बसतो. त्यांनी आपली नाराजी याचिका, निवेदन किंवा शांततापूर्ण मार्गाने व्यक्त करायला हवी होती. त्यांचं कृत्य केवळ अयोग्यच नाही तर कायद्याच्या दृष्टिकोनातूनही चुकीचं आहे. अशा कृत्यांमुळे समाजात चुकीचा संदेश जातो आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. यामुळे सामान्य नागरिकांचा न्यायव्यवस्थेवरील विश्वास डळमळू शकतो. राकेश किशोर यांनी आपली नाराजी व्यक्त करण्यासाठी हिंसक मार्ग निवडला, जो त्यांच्या व्यवसायाला आणि त्यांच्या वैयक्तिक मूल्यांना शोभणारा नाही. समाजात सनातन धर्माच्या नावाखाली अशा कृत्यांना प्रोत्साहन मिळू नये हीच अपेक्षा. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.